रोड शो करण्यासाठी सक्षम प्राधिकरणाची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे. दुचाकीला जास्तीत जास्त एक फूट बाय अर्धा फूट या आकाराचा एकच ध्वज प्रदर्शित करण्याची परवानगी आहे. तीन चाकी चार चाकी वाहनांवर बॅनरला बंदी. आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी व्हावी असे आवाहन करतानाच आवश्यक परवाना न घेता लाऊडस्पीकरचा वापर करणारी वाहने जप्त केली जातील असा इशारा देखील जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिलाय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आदर्श आचारसंहितेबाबत रत्नागिरी येथील अल्पबचत सभागृहात उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी, सर्व नोडल अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे आदी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी यावेळी आदर्श आचारसंहितेबाबत सविस्तर संगणकीय सादरीकरण केले. यामध्ये दुचाकीचा वापर, रोड शोबाबतची नियमावली, मिरवणुका आणि निवडणूक सभांमध्ये लाऊडस्पीकर, झेंड्यांचा वापर, तात्पुरते अभियान कार्यालय, एस एम एसचा गैरवापर रोखणे याबाबतचा समावेश होता. स्थानिक कायदे, न्यायालयाचे आदेश किंवा राजकीय प्रदूष राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशांच्या अधीन राहून रात्री दहा ते सहा या वेळेत निवडणूक प्रचारासाठी वापर करावा. पब्लिक ॲड्रेस सिस्टीम, लाऊडस्पीकर किंवा साऊंड ॲम्प्लिफायर चालवता येणार नाही. न्यायालयाचे आदेश आणि स्थानिक कायद्यांच्या अधीन राहून प्रमुख रुग्णालय, ट्रॉमा सेंटर, रक्तपेढ्या आणि प्रचंड गर्दीच्या बाजारपेठांमध्ये जाणारे मार्ग टाळून शक्य असेल तेव्हा सुट्टीच्या दिवशी किंवा गर्दी नसलेल्या वेळेत रोड शोचे वेळापत्रक ठेवावे असे निर्देश यावेळी देण्यात आले. अपर जिल्हाधिकारी बर्गे यांनीही विविध नोडल अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. भयमुक्त आणि पारदर्शक वातावरणात निवडणूक पार पाडावी यासाठी सर्वच अधिकाऱ्यांनी दक्ष राहायला हवे. विशेषतः आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होईल यावर सुरुवातीपासूनच भर द्या. निवडणूक आयोगानं वेळोवेळी दिलेले मार्गदर्शन, केलेला पत्रव्यवहार याविषयी सखोल अवलोकन करावे. दिलेल्या जबाबदारीची योग्य रीतीने अंमलबजावणी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी यावेळी केले.